ओम शांती. आज आहे 9 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आता तुम्ही काट्यापासून फूल बनला आहात. तुम्हाला सदैव सर्वांना सुख द्यायचे आहे. तुम्ही कोणालाही दुःख देऊ शकत नाही. प्रश्न आहे, चांगली प्रथम श्रेणीतील मुले कोणते शब्द मोकळ्या मनाने बोलतील? उत्तर आहे, बाबा आम्ही तर सन्मानपूर्वक पास होऊन दाखवू. आपण निश्चिंत रहा. त्यांचे रजिस्टर सुद्धा चांगले असेल. त्यांच्या मुखातून असे बोल कधीही निघणार नाहीत की आता तर आम्ही पुरुषार्थी आहोत. पुरुषार्थ करून असे महावीर बनायचे आहे जे जरा सुद्धा माया हलवू शकणार नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. आत्म्यावर जो कट चढलेला आहे त्याला बाबांच्या आठवण रूपी यात्रेने उतरवून खूप खूप सुंदर बनायचे आहे. प्रेम असे असावे जे सदैव बाबांचे आकर्षण राहावे. 2. मायेच्या वादळांना घाबरायचे नाही, महावीर बनायचे आहे. आपल्या अवगुणांना काढून टाकत राहायचे आहे. नेहमी हर्षित राहायचे आहे. कधीही हलचलमध्ये यायचे नाही. आजचे वरदान आहे, शुद्ध संकल्पांच्या संचयाद्वारे मनसा सेवेचे सहज अनुभवी भव. स्पष्टीकरण आहे, अंतर्मुखी बनून शुद्ध संकल्पांचा संचय अर्थात साठा करा. ही शुद्ध संकल्पांची शक्ती सहजच आपल्या व्यर्थ संकल्पांना समाप्त करेल. तसेच दुसऱ्यांना सुद्धा शुभ भावना शुभ कामनेच्या आधारे परिवर्तित करू शकाल. शुद्ध संकल्पांचा साठा करण्यासाठी मुरलीच्या प्रत्येक मुद्द्याला ऐकण्यासोबतच शक्तीच्या रूपामध्ये प्रत्येक वेळी उपयोगात आणा. जेवढा शुद्ध संकल्पांच्या शक्तींचा साठा जमा असेल तेवढे मनसा सेवेचे सहज अनुभवी बनू शकाल. स्लोगन आहे, ईर्ष्याद्वेषाला मनातून कायमसाठी निरोप द्या, तेव्हा विजयी बनाल. ओम शांती.